भारताच्या दहा टक्के भूभागावर राज्य करणारी एक नदी तुम्हाला माहिती आहे का कोणती? चला पाहू. Godavari river explained part two out of six. Godavari ही भारताच्या दक्षिण भागातील सर्वात मोठी नदी आहे. हिचा बेसिन एरिया आहे तीन लाख बारा हजार आठशे बारा चौरस किलोमीटर, म्हणजे भारताच्या एकूण क्षेत्रफळाच्या जवळपास दहा टक्के. या गोदावरी नदी खोऱ्याने कोणत्या राज्याचा आणि किती क्षेत्र व्यापलं आहे ते पाहू. महाराष्ट्राचा अठ्ठेचाळीस पॉईंट सहा टक्के, म्हणजे जवळजवळ महाराष्ट्राचा निम्मा क्षेत्र. त्यानंतर तेलंगणा वीस टक्के, छत्तीसगड दहा पॉईंट नऊ टक्के, मध्य प्रदेश दहा टक्के, ओडिसा पाच पॉईंट सात टक्के, आंध्र प्रदेश तीन पॉईंट चार टक्के, कर्नाटक एक पॉईंट चार टक्के. एकूण सात राज्यांमध्ये या नदीचा पसरलेला आहे विशाल नदी खोरं, जे एम पी एस सीच्या स्टॅटिक जॉग्राफीसाठी खूप महत्वाचं आहे. गोदावरीच्या डाव्या आणि उजव्या उपनद्यांची माहिती घ्यायला तयार आहात का? पुढील भाग पहा.